बिग बॉस मराठीचा नवीन प्रोमो पाहून नेटकरी काहीसे भडकले आहेत. पॅडीचा अपमान आणि त्याच्या करिअरवर केलेलं चुकीचं वक्तव्य केल्याप्रकरणी जान्हवीला रितेश देशमुखने भाऊच्या धक्क्यावर शिक्षा दिली होती. संपूर्ण आठवडाभर जेलमध्ये राहायचं, बाहेर यायचं नाही. तिथेच राहायचं, झोपायचं, जेवायचं असं रितेशने जान्हवीला सांगितलं होतं. या शिक्षेमुळे जेलमध्ये बसलेल्या जान्हवीला भोवळ आली होती. आता नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये जान्हवी पुन्हा एकदा घरात वावरत असल्याचं पाहायला मिळत आहे. जान्हवीला जेलबाहेर आलेलं पाहून नेटक्यांनी संताप व्यक्त केला आहे. जान्हवी बाहेर का आली? हिला ठेवा जेलमध्येच. बिग बॉस हा फेक गेम आहे. जान्हवी कशी बाहेर आली? जान्हवीला दोन दिवसांत बाहेर काढलं. जान्हवी जेलमधून आठवड्याच्या पहिल्याच दिवशी बाहेर आली अशा कमेंट्स करत युजर्सनी जान्हवीला घरात आलेलं पाहून नाराजी व्यक्त केली आहे. परंतु जान्हवीला शिक्षा झाली असली तरीही सध्या ती बिग बॉस मराठीची एक स्पर्धक आहे. त्यामुळे मानकाप्याची दहशत हा टास्क खेळण्यासाठी तिला जेलबाहेर काढलं असण्याची शक्यता आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.